सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनाही महापूजेसाठी पास द्यावा, शिवक्रांती संघटनेची श्री विठ्ठल मंदिर समितीकडे मागणी. पंढरपूर प्रतिनिधी. आषाढी एकादशीनिमित्त राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते श्री विठ्ठलाची महापूजा संपन्न होत असते. यावेळी दर्शन पास दिले जातात. यंदा मानाच्या पालखीतील प्रमुखांना मुख्यमंत्र्यांसोबत महापूजेसाठी पास देण्याचे ठरवले आहे. याच धर्तीवर पंढरपुरातीलही सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पास देण्यात यावा, अशी मागणी शिवक्रांती संघटनेच्या वतीने मंदिर समितीकडे करण्यात आली आहे. यावेळी शिवक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे, सुमित शिंदे, शनी घुले, शंकर सुरवसे, तात्या जगताप उपस्थित होते. पंढरपूर शहरातील सामाजिक संघटनेचे पदाधिकारी पंढरपूर शहरासाठी व नागरिकांसाठी मोठे कार्य आहे. अनेक वेळा सामाजिक कार्य करत असताना सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. तरीही सर्व संघटनांचे पदाधिकारी कोणतीही अपेक्षा न ठेवता काम करत आहेत. यंदाच्या वर्षी मानाच्या दिंड्यांना महापूजेसाठी पास देण्याचे ठरवण्यात आले आहे. या धर्तीवर पंढरपुरातील सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना प्रत्येकी 3 ते 4 पास देण्यात यावे, अन्यथा मुख्यमंत्र्यांना आषाढी एकादशी दर्शनाला आले असता घेराव घालण्याचा इशारा निवेदनाद्वारे शिवक्रांती संघटनेने मंदिर समितीला दिला आहे.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आज तुम्ही प्रशासनाला लेटर दिलेलं आहे, निवेदन केलं आहे, काय मागणी?
आज या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व्यवस्थापक माननीय जी बालाजी पदोलाड साहेब यांना समक्ष भेटून या ठिकाणी एक निवेदन देण्यात आलेले आहे. ही आषाढी एकादशी दिवशी दर्शन पास जे VIP आपण जे इश्यू करतात, त्यात मोठमोठे महाराज लोक आहेत, फडकरी आहेत, राजकीय पक्षाचे नेते मंडळी आहेत, पदाधिकारी आहेत राजकीय पक्षाचे. या सर्वांना जर VIP दर्शन पास पांडुरंगाचं मिळत असेल तर मग पंढरपूर शहरामध्ये सामाजिक काम करणाऱ्या ज्या सामाजिक संघटना आहेत, ह्या सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना ते पास का मिळत नाहीत? कारण पंढरपूर शहरामध्ये अनेक सामाजिक संघटना आहेत. त्याच्यामध्ये छावा संघटना आहे, संभाजी ब्रिगेड आहे, मराठा महासंघ आहे, मराठा सेवा संघ आहे, क्रांतीवीर छावा आहे, राष्ट्रवीर छावा आहे, जीवा महाला संघटना आहे, शिवाकाशीत संघटना आहे. अशा बहुजनांच्या ज्या संघटना आहेत, ह्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा की VIP दर्शन जे पास इश्यू केले जातात ते पास त्यांना मिळावे. कारण पंढरपूर शहरामध्ये जे सामाजिक प्रश्न आहेत ते सामाजिक प्रश्न बऱ्यापैकी मी शेकडा 90% म्हणतो की सामाजिक संघटनाच या ठिकाणी सॉल्व करतात. काय असेल त्या काय म्हणतात ना, एखादा गंभीर प्रश्न असेल तर त्याला वाचा फोडण्याचं काम हे सामाजिक संघटना करतात, कुठलीही अपेक्षा न ठेवता. मग निदान एवढी तरी अपेक्षा आमच्यासारख्या सामाजिक संघटना पदाधिकाऱ्यांना असावी की ज्या भगवंताच्या नगरीमध्ये आम्ही काम करतो, ज्या आषाढी एकादशी आज लाखो भाविक ह्या ठिकाणी येतात, मग ह्या आषाढी एकादशीनिमित्त आम्हाला निदान दर्शन तरी भगवंताच्या चरणाचं व्हावं, एवढीच आमची माफक अपेक्षा या ठिकाणी समितीकडनं आहे आणि ती समितीनं पूर्ण करावी. अन्यथा माननीय मुख्यमंत्री साहेब त्या दिवशी आले असता आम्ही मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस दर्शनाला येतील त्या ठिकाणी त्यांना घेरावा घालून आम्ही त्यांना मागणी करू की बाबा आम्ही या ठिकाणी सामाजिक कार्य आमचं घरात सोडून करतो, निदान एवढी तरी अपेक्षा तुम्ही स्वतः आमच्या ठिकाणी पूर्ण करा, समितीने आमची पूर्ण केली नाही असं आम्ही मुख्यमंत्र्यांना रितसर, आम्ही काय त्यांना भांडायला किंवा असं काय, पण एक
VIP दर्शनवरून.